मागील दोन आठवड्याच्या प्रतीक्षेनंतर नांदेड जिल्ह्यात समाधानकारक पाऊस. नांदेड शहराची तहान भागविणारं विष्णुपुरी धरण चौऱ्याऐंशी टक्के भरलं. नांदेडकरांचा पाण्याचा प्रश्न मिटला. नांदेड जिल्ह्यात मागील दोन दिवसापासून समाधानकारक पाऊस सुरू झाला आहे. या पावसामुळे शेती पिकांना जीवनदान मिळालं, तर नांदेड शहरालगत असलेलं विष्णुपुरी धरण चौऱ्याऐंशी टक्के भरलं आहे. नांदेड जिल्ह्यासह विष्णुपुरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये दमदार पाऊस झाला आहे. या पावसामुळे विष्णुपुरी धरणातील पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. दोन दिवसापूर्वीच याच विष्णुपुरी धरणात चोवीस टक्के इतकाच पाणीसाठा होता, परंतु दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे या धरणात झपाट्याने पाणीसाठा वाढत असून आज चौऱ्याऐंशी टक्के इतका पाणीसाठा झाला आहे. विष्णुपुरी धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने आता नांदेडकरांचा पाण्याचा प्रश्न मिटल्याचे दिसत आहे.
केलं नाही का कॉल? करायला लावू त्याला. हो, लावून त्याला बोलायला.